बसले मग आता जनतेकरता काहीतरी पाठिंबा द्यावाच लागतो ना. आमचा पुरा पाठिंबा आहे त्याला. मुख्यमंत्री देव माणूस आहे, हा भरोसा आहे आम्हाला. मुख्यमंत्री देणारच ना.
मराठा आरक्षणासाठी गेल्या 7-8 महिन्यांपासून manoj jarange patil यांचा लढा सुरू आहे. नुकताच अंतरवाली सराटी ते वाशी असा पायी मोर्चा काढल्यानंतर सरकारनं अध्यादेश काढून जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाची हमी दिली आणि त्यानंतर जरांगे पाटील हे पुन्हा आपल्या गावी परतले. मात्र आता पुन्हा एकदा manoj jarange patil हे उपोषणाला बसलेत. मराठा आरक्षणासाठी 9 ऑगस्ट 2023 पासून manoj jarange patil यांचं सातत्यानं टप्प्याटप्प्यानं उपोषण सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं अधिवेशन बोलून कायदा करावा अशी मागणी करत त्यांनी आजपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. manoj jarange patil यांच्या या सातत्यानं उपोषण करण्यामुळे त्यांच्या घरातील लोक भावनिक झालेत. काही महिन्यांनंतर जरांगे पाटील आताशी कुठे घरी आले होते, त्यामुळे घरातल्या सदस्यांनी समाधान व्यक्त केलं होतं आणि आता पुन्हा एकदा जरांगे पाटील उपोषणाला बसतायत म्हटल्यावर घरातील सदस्यांनी चिंता व्यक्त केली आहे. मात्र manoj jarange patil यांचे वडील वृद्ध असून आपला मुलगा जे काही करतोय ते लोकांसाठी करतोय, त्यामुळे आपला त्याला पाठिंबाच आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. manoj jarange patil यांच्या वडिलांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना देवमाणूस म्हटलंय, ते नक्की कशासाठी तुम्हीच एकदा ऐका.
बरं आहे, चांगलं आहे. काय जनतेकरता होतंय, चांगलं आहे. बसले मग आता जनतेकरता काहीतरी पाठिंबा द्यावाच लागतो ना. आणि जनतेचं पुण्य आहे, मुख्यमंत्री देतेनच ना. त्यांनी शपथ खाल्लेली देते का आता दिलेलंच आहे, पण थोडं राहिले तर देते ना आता. आता मग आता उपोषणच आहे ते. मुख्यमंत्र्याला काहीच वाटणार नाही का? हा, त्यांनी शपथ खाल्लेली ते बरोबर करते सगळं. मग बसलं मग काय, जनतेकरता बसलं मग काय हरकत नाही ना. जनतेकरता काही असलं तरी जमतं.
मात्र वेदना होत असतील, वेदना होत असतील, त्रास होत असेल,
हां, काय तर त्याचा पाठिंबा आहे आमचा त्याला, जनतेचा बी. एवढ्यातून पुण्य कामाला यायचं नाही काय? हां, आमचा पुरा पाठिंबा आहे त्याला.
तुमच्या ह्या खंबीर पाठिंब्यामुळेच ते उभे आहेत तिथे.
हा, मुख्यमंत्री देव माणूस आहे. हा, ते देत.
तुम्हाला आहे भरोसा?
हा भरोसा आहे आम्हाला, मुख्यमंत्री देणारच ना.
सरकार दगाफटका करेल अशी शक्यता आहे का बाबा?
नाही नाही, ते असं काहीच होऊ शकत नाही. त्यांना द्यावंच लागतंय आता. ते आता देव माणसं झालेले आहेत, सगळ्याचं पुण्य कामाला येत आहे.
आम्ही कवाच हरकत करणार नाही, आमचा पुरा पाठिंबा आहे.